हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण आपल्या चॅनेलवर बनवतोय ढोकळा, खमण ढोकळा. तर चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर ढोकळा बनवण्यापूर्वीच आपण ज्यामध्ये आता बॅटर ओतणार आहे त्या भांड्याला आपण तेल लावून घेऊया. ही प्रोसेस प्रथमच करून घ्यायची, म्हणजे आपण बॅटर बनवल्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये घालू. चला तर मग आता ढोकळ्यासाठी लागणारं बॅटर बनवूया. त्यासाठी एका बाउलमध्ये मी दोन कप बेसनचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, एक चमचा साखर घालून घेऊ. साखरेमुळे ढोकळ्याला छान चव येते. अर्धा चिमट हळद घालून घेऊया. हळद जास्त घालायची नाही, नाहीतर कडवटपणा येतो, कारण बेसनाला सुद्धा पिवळट रंग असतो. आणि त्यानंतर एक चमचा मी तेल घालून घेते आणि अर्धा लिंबू पिळून घेऊया. इथं मी दह्याचा वापर केलेला नाही. आपल्या चॅनेलवर अजून एक व्हिडिओ अपलोड झालेला आहे, त्याच्यामध्ये मी दही वापरून ढोकळा बनवला होता. आज आपण लिंबू वापरून ढोकळा बनवतोय. आता जसं लागेल तसं पाणी वापरून आपण हे बॅटर बनवून घेऊया. तर मी दोन कपासाठी एक कप पाणी ओतून घेतलं इथे. अजून पाण्याची थोडी गरज लागली तर पाणी टाकून व्यवस्थित दाटसर असं बॅटर बनवून घेणार आहोत. आणि हे बॅटर आपल्याला एकाच दिशेने दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण फेटून घेणार आहोत, म्हणजे कण आणि कण आपला बेसनचा मोकळा होईल आणि पीठ मस्त फुलेल आणि ढोकळा त्यामुळेच खूप छान होईल आपला. तर अशा पद्धतीने मी फेटून घेतले दहा मिनिट. बघू शकताय खूप छान झालंय बॅटर. तर आता आपण याच्यामध्ये एक इनोचं पॅकेट घालणार आहोत आणि इनो घातल्यानंतर अजून एक पाच मिनिट एकाच दिशेने आपण हे फेटून घेऊया व्यवस्थित. बघू शकताय पीठ किती फुलायला सुरुवात झाली आहे आणि खूप छान झालंय पीठ इथे. मस्तच बॅटर इथं आपलं तयार झालंय. आपण जितकं फेटू तितका ढोकळा आपला चांगला होतो. आता आपण ज्या डब्याला तेल लावून घेतले त्या डब्यामध्ये हे बॅटर ओतून घेऊया. आपण सुरुवातीलाच डब्याला तेल लावून घेतलं होतं, त्यामुळे ही प्रोसेस आपली लगेच झाली इथे. तर व्यवस्थित टॅप करून घेऊया. आता मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले, त्याच्यामध्ये मी एक प्लेट ठेवते आणि त्याच्यावर हा डब्बा आपण ठेवूया आणि एक पंधरा मिनिट आपण मीडियम फ्लेमवर हा शिजवून घेणार आहोत. ढोकळा शिजत आहे तोपर्यंत आपण तडका तयार करूया. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेते आणि तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी एक चमचा एक छोटा चमचा मोहरी टाकून घेते. मोहरी आणि जिरे मिक्स आहेत.
त्यानंतर जे आपण मिरचीचे काप बनवून घेतले ते सुद्धा घालूया याच्यामध्ये आणि व्यवस्थित परतवून घेऊया, म्हणजे मिरचीचा तिखटपणा तेलामध्ये उतरेल. त्यानंतर याच्यामध्ये मी एक कप पाणी टाकून घेते आणि याच्यामध्ये एक चमचा साखर घालूया. साखर थोडीच घालू आता, कारण आपण बॅटर बनवताना सुद्धा एक चमचा मी वापरले साखर आणि आता मी या तडक्यामध्ये सुद्धा एक चमचाच वापरणार आहे. तर उकळी आले, इथे तडकासुद्धा आपला तयार झाला आहे आणि इथे आपला ढोकळासुद्धा आता शिजून तयार झालेला आहे. सुरीच्या साहाय्याने आता आपण चेक करूया, ढोकळा शिजलेला आहे, सुरीला अजिबात चिकटला नाही, म्हणजे आता ढोकळा आपला शिजलेला आहे. दहा मिनिट मी असाच थंड होण्यासाठी ठेवला होता. दहा मिनिटं झाल्यानंतर बघू शकताय आपोआपच कडा निसटतायत. तर आता आपण हा एका प्लेटमध्ये ढोकळा ट्रान्सफर करूया. बघू शकताय किती मस्त फुललाय ढोकळा, स्पॉन्जी झालाय. बघू शकताय किती स्पॉन्जी झालाय, मस्तच. आता आपण सुरीच्या साहाय्याने कट देऊया. तुम्हाला ज्या आकारात पाहिजे त्या आकारात तुम्ही कट करू शकताय. तर मी अशा पद्धतीने पूर्ण ढोकळा कट करून घेतलाय. तर तुम्ही आता बघू शकताय, मी एक ढोकळ्याचा पीस तुम्हाला दाखवते, किती स्पॉन्जी झालाय बघू शकताय. परफेक्ट ढोकळा आपला झालेला आहे. तर जो आता आपण तडका बनवलाय तो याच्यावर टाकून घेऊया आपण व्यवस्थित, म्हणजे आपला ढोकळा खूप असा ज्यूसी होऊन जाईल, म्हणजे खाताना घशाला अडकणार नाही. मस्तच. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. अजून कोण चॅनेलवर आपल्या नवीन असेल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचतील.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.